जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती आणि पथनाट्य कार्यक्रमामध्ये मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी डॉ.बी.बी खळदकर शैक्षणिक संकुलामध्ये GNM nursing आणि BScच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. तरुणांनी वयाच्या या महत्त्वाच्या टप्प्यामध्ये HIV AIDS बाबत योग्य ज्ञान प्राप्त करून कोणत्याही चुकीच्या मार्गाला न जाता योग्य निर्णय घेऊन प्रयत्नशील बनावं. HIV AIDS प्रतिबंध आणि नियंत्रण कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे सध्या आपण अधिक सुरक्षित जीवन जगत आहोत, असं प्रतिपादन यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भरत खळदकर यांनी केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी श्री मयुरेश्वर रुरल हॉस्पिटल ते केडगाव बाजार मैदानपर्यंत रॅली काढली होती. GNM नर्सिंगच्या मुलींनी एड्स जनजागृतीपर महालक्ष्मी मंदिर, केडगाव बाजार तळ आणि इतर ठिकाणी पथनाट्य सादर केले. यावेळी संस्थेच्या सचिव भूपाली खळदकर, कॅम्प समन्वयक दीपाली जगताप, प्राध्यापिका रुपाली कांबळे, नेहा पाटील, आशा पाटील, लता झोडगे, अमरपाली इंगळे, अश्विनी पेडणेकर, अनुराधा धुताडमल, स्नेहल खुटाळे, शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. NTV news Marathi.